नमस्कार मंडळी, अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना 2109 कोटी रुपयाचा निधीला मान्यता मिळाली आहे 31 जानेवारी 2024. याबद्दल अनिल पाटील यांनी घोषणा केलेली आहे. गेल्या वर्षी नोव्हेंबर व डिसेंबरमध्ये राज्यात अवकाळी पावसामुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी 2109 कोटी रुपये 12 लाख इतका निधी वितरणासाठी शासनाने मंजुरी दिलेली. याबाबतचा शासन निर्णय निर्गमित करण्यात असल्याची माहिती मदत व पुनर्वसन आणि आपत्ती व्यवस्थापन मंत्री अनिल पाटील यांनी दिलेली आहे. शेतकऱ्यांसाठी ही महत्त्वाची बातमी, कारण तुम्हाला आता अवकाळी पावसामुळे कमीत कमी 10,000 रुपये प्रति हेक्टर तरी तुमच्या अकाउंटला हे जमा होणार आहेत. राज्यातील सर्वच जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी ही महत्त्वाची अपडेट आहे. अतिवृष्टी, पूर, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकाचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना विशिष्ट अनुदान स्वरूपात एक हंगामात एक वेळेस ज्याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विविध दराने मदत देण्यात येते, तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबीकरिता देखील विविध दराने मदत देण्याकरिता देता येते. मात्र नोव्हेंबर व डिसेंबर 2023मधील अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या व त्याकरिता कालावधीसाठी अवेळी पाऊस व गारपीट इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेत पिकाच्या नुकसानीकरिता सुधारित दराने 2 हेक्टरऐवजी 3 हेक्टरपर्यंत मदत देण्याचा शासनाने निर्णय घेतला आहे. याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नागपूर हिवाळी अधिवेशनात याची घोषणाची मदत केली होती. नोव्हेंबर व डिसेंबर 2023 या महिन्यात अवेळी पावसामुळे झालेल्या शेत पिकाच्या नुकसानीसाठी विभागीय आयुक्त नागपूर, विभागीय आयुक्त कोकण, विभागीय आयुक्त अमरावती, विभागीय आयुक्त पुणे, विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांच्याकडून मदतीचे प्रस्ताव प्राप्त झाले होते. या शेतकऱ्यांना मदत व दिलासा देण्यासाठी राज्य शासनाने निधी वितरित करण्यास मान्यता दिलेली आहे. तसेच यापूर्वी 10 जानेवारी रोजी नाशिक विभागाकरिता 144 कोटी निधी वितरणास मान्यता दिली होती असल्याचे पाटील यांनी सांगितलेले. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना येणाऱ्या 15 दिवसात ही मदत त्यांच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. तेही जिरायत बाग, जिरायत शेती, कोरडवाहू शेती आणि फळबाग शेती करता त्यांचे निकष हे हेक्टरी वेगवेगळे, ते आपण व्हिडिओ बनवलेले आहेत. काहीला आता 36,000 रुपये फळबागेसाठी, 23,000 रुपये जिरायत बागेसाठी आणि कोरडवाहूसाठी हे 18,000 रुपये प्रति हेक्टर हे अनुदान तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना लोकसभेपूर्वीच, निवडणुकीचा बिगुल वाजण्यापूर्वीच भरपूर अशा घोषणा होऊ शकतात आणि त्याही तुम्हाला अकाउंटला कमीत कमी आता शेतकऱ्याच्या खात्यावर सगळेच जर योजनेतून पैसे म्हटले तर नुकसानी असो की इतर पीक विमा असो, सगळ्या सगळ्या योजनेमधून तुम्हाला आता एका महिन्याच्या आत 30,000 रुपये याप्रमाणे तुम्हाला प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यावरती दिसेल.
ही आनंदाची गोष्ट असेल शेतकऱ्यांसाठी. त्यामुळे ही एक दिवाळीच असेल, शेतकऱ्यांना एक बोनसच असेल, हे आपण ग्राह्य धरूया आणि शेतकऱ्यांसाठी ही महत्त्वाचं हे अपडेट होतं. माहिती आवडल्यास नक्की शेअर करायचं आहे. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.